काकू, पिशवीतलं काढलंय का ताजं आहे? होय, ताजं आहे. खरं सांग, मम्मी मम्मी खोटं बोलन, तू खरं आहे? ताजं आहे सगळे.
ताजं आहे म्हणून आम्ही सगळं ताजं आणतो.
कितीला आहे तू? हा, बारकाले पोरं खोटं नाही बोलत, आहे का नाही?
खोटं नाही बोलत म्हणून मी बी.
म्हणून म्हणलं ना, बारकाले पोरं, आप मोठाले माणसं तरी खोटं बोलते. मिरचीला काय भाव आहे?
मिरची 30 रुपये पावशेर.
आणि हे मेथी ना?
मेथी 40.
40 रुपयाला जुडीक काय बापू. आणि कोथंबीर आहे का तुमच्याकडे?
कोथिंबीर आहे ना.
कोथंबीर कशी?
30 रुपयाला.
द्या बरं. होय, हे कसलं गाजर आहे गड्या? लय मोठं बा गावरान गाजर नाही का तुमच्याकडे?
दिल्ली गाजर आहे.
दिल्ली नाव नवीनच ऐकतोय मी सगळं.
दिल्ली गाजर म्हणते त्याला. गावरान बंद झाल्यावर ते चालू होते.
हा.
गावरान बंद झाल्यावर ते चालू होते.
ते ते पुदिना आहे काय पलीकडला?
हा.
त्या ह्याच्या साईडला काढ ते बाहेर. पण ते कशाला लागतो मला सांग ना. तू देतोय खरं, खातीत कशात आहे सांग की.
मटण करायला लागतो, सांग ना.
आज एकादशी, आज लोक मटण मला भूक खवळते नाच घरी नेले.
होय. आज मटण आज नाही करायचं.
एकादशी ना आज?
हा.
आज नको.
आज एकादशी आहे.
हे टोमॅटो लय फ्रेश आहे, कच्चं आहे पण भारी वाटतं असलं. टोमॅटो सांगा ना कसं आहे?
50ला अर्धा आहे.
50ला अर्धा आहे का? हे सकाळी सकाळी टोमॅटो भाजीपाला घ्यायला आलोय मी. एक्झरसाईज होऊन असंच आलेलो इकडं. म्हणजे भर पावसाळ्याच्या तोंडावरती माळवं थोडं महाग होतं, म्हणजे आपण याला भाजीपाला बोलतो.
घ्या ना, चला आपलं.
सगळं थोडं थोडं न्यायचं आहे मला. हे पाठीमागं
बनवता बनवता आपलं होईल ना भाजीपाला.
बॅक बॅक साईडला गर्दी दाखवते एकदा बाकीच्या बी ठिकाणी. बॅक साईडला गर्दी बघा. हे टोमॅटो घेतले, पावशेर दे मला. सगळं थोडं थोडं न्यायचं आहे मला. ही वांग आहे. तुम्ही भाजी भाजी न्यायला आले का काय? या या. हे भाजण्यासारखं वांग आहे की? याला कसलं वांग बोलतात? पंचगंगा. फ्रेश आहे ही.
30 रुपये महागाचे आणले.
विशेष आपल्या होय, आपल्या श्रीगोंद्यात पावशेर दे. आपल्या श्रीगोंद्यात कोथिंबीर आडनावाची माणसं येतो, आम्ही पाहुणे येतो.
कोथिंबीर असले तरी स्वस्त कोण देत आहे का?
स्वस्त नाही देणार कोणी. असं वाटलं होतं महिन्यापूर्वी लावायला पाहिजे, ज्यांनी लावले असेल त्याचं कल्याणच आहे.
टोमॅटो 50ला अर्धा आहे.
का बरं इतकं महाग?
टोमॅटो 60 रुपये, 65 रुपयाने आले सर. मार्केटचं येत आहे सगळं आता.
एक कोथिंबीर जोडी द्या आम्हाला, एक मेथीची.
हे 100 रुपये किलो झालं. तुम्ही कसं 80 घेतलं का?
हा, 65, 70. आता कसं येत आहे काय माहिती.
भेंडी न्यायची होती आम्हाला. भेंडी द्या ना थोडी, पावशेर द्या. हा द्या. भोपळा, शेंगा, कांदे.
कांदे 50 रुपये किलो, इकडचे 40 रुपये किलो.
नाही, कांदे नाही न्यायचे, कांदे आहेत आमच्या घरी. सकाळी सकाळी मार्केट भरपूर चांगलं जॅम आहे. तू इथंच असतो? हे एक्झॅक्ट मुता कलेक्शनच्या समोर आम्ही भाजी घेतोय, म्हणजे नगरपालिकेची बिल्डिंग आहे पलीकडली. इथं भाजी मार्केट भरत आहे. संध्याकाळी इव्हिनिंगला मांडवगण रोडला पण असतं. येत चला बरं का. लोखंडेच ना? होय, लोखंडे.
हा, लोखंडे.
आले का हो? आले ना. मला 60 रुपये दे. आणि तू शाळेत किती वाजता आहे? हा, 9ला आहे होय. इतक्या लवकर किती वाजता उठतो तू? 6ला. काय करतो उठून? हे घरचे उठवतात ना, तू आळस देतो इथं.
आम्हाला लवकर यावं लागतं मला.
दमून टाकलं तुला. लय हसतोय भारी तो. नाव सांग ना, नाव सांगून जा बा, तुम्हाला जायचंय.
30 नाही, 50.
राजकुमार.
भोपळ्याचे कॅरेट झाले आता.
नाव कोण ठेवलं हो एवढं भारी? जुन्या नातखुळ्या नाव ठेवलंय त्याचं. आजकाल नाव नाही बघा भेटत. राजकुमार नावाचं लय मोठा हिरो होऊन गेलाय.